तर अरेच्छा, dhebeteacher07 कुठे गेलेले आहे? तुम्ही पाहू शकता मी थिएटरमध्ये आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा, आज मी कुठे गेलेली आहे ते. तर आज संडे असल्यामुळे मस्त आवरून मी निघालेले आहे मूव्ही पाहायला. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि मी आलेली आहे मूव्ही पाहण्यासाठी थिएटरमध्ये आणि तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. संध्याकाळच्या सात वाजताचा शो आहे आमचा, नवरा माझा नवसाचा मूवी. आणि हा आहे अभिरुची मॉल. अभिरुची मॉलमध्ये थिएटर आहे. तर तिथे आम्ही मूवी पाहण्यासाठी आलेलो आहे. सगळ्याजणी जमलेलो आहे, पण अजून बऱ्याच जणी आलेल्या नव्हत्या म्हणून आम्ही वाट पाहत थांबलेलो आहे बाहेर पार्किंगमध्ये. तर पाहू शकता प्रचंड गर्दी आहे रविवार असल्यामुळं आणि पूर्ण गाड्या पाहू शकता किती आहेत ते. आणि संध्याकाळची खूप गर्दी असते इथे. आणि सध्या दोन तीन दिवस दोन तीन दिवसच झालेले आहेत हा पिक्चर रिलीज झालेला आहे, नवरा माझा नवसाचा टू. तर आम्ही आलेलो आहे अभिरुची मॉलला. पाहू शकता किती मोठा मॉल आहे हा. आणि फर्स्ट फ्लोअरला सगळं किराणा मालाचे वगैरे वस्तू भेटतात तिथं, सगळं कपडे वगैरे सगळं सगळं भेटतं. मॉल आहे मोठा तो. आणि दुसऱ्या मजल्यावरती थिएटर आहे पिक्चरचं. तिथं द्वारकादास साड्यांचं पण मोठं भव्य दालन आहे. आणि हा आहे त्यांचा पार्किंग एरिया खाली समोर जो दिसत आहे तो. लहान मुलांना खेळण्यासाठी छान खेळणी पण आहेत तिथे. आणि आम्ही आता मॉलमध्ये पोचलेलो आहे. मॉलमधून जस्ट आतमध्ये गेलेलो आहे. अजून आम्ही दुसऱ्या मजल्यावर गेलेलो नाही आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे जिन्यानीवरती. तर पाहू शकता. तर तुम्ही कोण कोण या मॉलमध्ये गेलेला आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा माझा लुक कसा होता तो पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. कोणाचा नवीन चॅनल असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हे सगळ्या माझ्या फ्रेंड्स आहेत, रिलेटिव्ज आहेत भरपूर, सगळे सगळे रिलेटिव्स आहेत. आत्ता जी होती ती सुरेखा आहे आणि ही सुरेखाची फ्रेंड आहे. पण सगळ्याजणी ओळखीच्या आहेत आणि आम्ही एकूण वीस जणी मूव्ही पाहायला आलेलो आहे. तर माझा लुक कसा होता आजचा नक्कीच मला कमेंटमध्ये तुम्ही सांगितलंच पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी हा मूवी भाग एक पाहिलेलाच असेल, नवरा माझा नवसाचा. तर तो खूप छान होता, इंटरेस्टिंग होता आणि कॉमेडी पण होता. तर असाच आता भाग दोन आलेला आहे, तर तो पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहे थिएटरमध्ये. तर पाहू शकता थिएटरमध्ये खूप, थिएटरच्या बाहेर आहे आम्ही आता सध्या, दुसऱ्या मजल्यावर पोचलेलो आहे.
आणि इथे सगळे लोक स्नॅक्स वगैरे खात आहेत आणि आमच्या सगळ्या लेडीज जमा होत आहेत, अजून आलेल्या नाही आहेत. हे थिएटरच्या बाहेरचा व्ह्यू आहे सगळा. आणि इथे पा इथे पाहू शकता तुम्ही, इथून खाली पाहिलं तर पार्किंग पाहू शकता. आज संडे असल्यामुळे अख्खी पार्किंग तुडुंब भरलेली आहे गच्च, गाड्या लावायला पण जागा नाही आहे. आणि वरून म्हणजे दुसऱ्या मजल्याहून तुम्ही बाहेरचा एरिया पाहू शकता, व्ह्यू पाहू शकता, किती सुंदर दिसत आहे. तर ह्या आहेत माझ्या सासूबाई आणि ननंदबाई आणि त्यांच्यासोबत पण छान फोटो क्लिक केलेले आहेत मी. ऑलमोस्ट सगळ्याजणी जमा होत आहेत आणि बऱ्याच जणी आलेल्या आहेत. आणि या वैशाली आत्या आहेत, मी आत्ताच तुम्हाला बोलले, माझ्या सासूबाई, आणि या ननंदबाई आहेत म्हणजे वैशाली आत्यांची मुलगी. पाठीमागे ज्या आहेत त्या माझी माझ्या सासूबाई आहेत, यांना तुम्ही आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. गौरी गणपतीच्या म्हणजे गौराईच्या हळदी कुंकवाच्या व्हिडिओमध्ये आहेत आमच्या आई. तर बाकीच्या महिला येत नव्हत्या म्हणून आम्ही शॉर्ट्स बनवण्यासाठी काही इथे रील वगैरे शूट करत होतो. आणि पाहू शकता तुम्ही, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मी इथे सगळ्यांना लाईनमध्ये उभे केलेले आणि पाहू शकता अजून बऱ्याच जणी येणं बाकी आहे. आणि ही आमची सगळी शॉर्ट व्हिडिओ बनवण्यासाठीची मेहनत चाललेली होती. असंच आम्ही छान व्हिडिओ तयार करण्यासाठी सगळ्या सगळ्याजणी पोज देत होतो. तर आमचा सगळ्यांचा आजचा लुक कसा आहे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माझा पण आजचा लुक तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर या माझ्या ननंदबाई आहेत, तुम्ही पाहू शकता, त्यांच्या शेजारी सविता आहे, ती त्यांची नात्याने सून लागते. मेमरी कलेक्ट करण्यासाठी आम्ही इथे काही फोटो क्लिक केले, कारण अजूनही बायका निम्म्या आलेल्या नाही आहेत. त्यांची वाट पाहत बसण्यापेक्षा आम्ही फोटो क्लिक केले. आणि आजचा ढेबे टीचरांचा लुक कसा होता कमेंटमध्ये नक्कीच सांगितलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी मला. आणि हा येल्लो ड्रेस मला कसा दिसत आहे ते पण तुम्ही मला सांगा. आणि इकडे माझी जाऊबाई आणि तिच्या मामाची सून म्हणजेच रेश्मा, रेश्माची दोन मुले माझ्याकडं क्लासला आहेत आणि आमची सविता, त्या दोघी पण आलेल्या आहेत. लेट पण थेट टायमिंगवर पोचलेले आहेत दोघी पण. आणि त्या लेट आल्यामुळे त्यांच्यासोबत जास्त फोटो काही क्लिक केलेले नाही आहेत. हे आधी आम्ही सविता आणि ती यायच्या आधी फोटो क्लिक केलेले होते मेमरी कलेक्ट करण्यासाठी. येल्लो ड्रेस ढेबे टीचरांना कसा दिसत आहे कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगायचे. माझा आजचा लुक कसा वाटत आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझे ट्रू सबस्क्रायबर आहेत ते नक्कीच मला कमेंट करतीलच, मला नक्की आशा आहे. ही माझ्या चुलत मावशीची नात आहे. या माझ्या नंदेच्या ननंद आहेत जनाताई. आणि पिक्चर चालू होण्यासाठी थोडा टाईम बाकी आहे. तर थिएटरच्या बाहेर तुम्ही पाहू शकता किती पब्लिक जमा आहे, खूप गर्दी झालेली आहे. आणि त्यामध्ये आम्ही फोटो
नाही, झालंय सगळं आता, सगळे आले. त्यांना फक्त ऑनलाईन फोटो पाठवून चालेल एक आणखी.
तुम्ही चला पुढे, मागे वा, मागे वा, मागे लाईनीत उभे राहा. व्ही आय पी लोकांनी मागे वा. हा, नोकर लोकांनी पुढे जा, व्ही आय पींनी मागे थांबा. लाईनीत या, लाईनीत. आलेत आलेत सगळे आले. चला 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 चला, आलेलो आहे आम्ही थिएटरमध्ये.
स्क्रीन नंबर सहा आहे.
चला.
चार. ए अरे, इथं बसून एक फोटो काढायचा होता मला सगळ्यांचा.
आणि इथे पण आम्ही येल्लो येल्लो छान फोटो काढलेले आहेत, ते मॅचिंग मॅचिंग झाल्यामुळे. तर ही कल्पना आहे, तिच्यासोबत पण. आणि ब्रेक टाईममध्ये दो जो मध्यांतर म्हणून असतो त्यामध्ये पण आम्ही इथे थिएटरमध्ये फोटो क्लिक केलेले आहेत. सगळे काही ना काहीतरी बाहेर स्नॅक्स आणण्यासाठी गेले होते, तेव्हा आम्ही तेव्हा आम्ही थिएटरमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढत होतो, कारण मला या ब्लॉग्स तयार करायचा होता. ब्लॉगसाठी मी व्हिडिओ आणि फोटो काढत होते. तर पाहू शकता, निम्म थिएटर म्हणू शकता आमच्या पूर्ण ट्वेंटी महिलांनी कॅप्चर केलेलं आहे. आणि आमची पूर्ण एक झुंड आहे महिलांची, ज्यांनी पूर्ण दोन लाईन कंप्लीट केल्या होत्या. आणि आता पिक्चर संपलेला आहे, मूवी संपलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर खूप छान होता पिक्चर, तर तुम्ही पण नक्कीच जा. तर छान एक पार्ट असा छान होता की त्यामध्ये गणपतीची मूर्ती होती, ती मला खूपच आवडली होती. आणि आता पाहू शकता सगळं पब्लिक निघालेलं आहे, पूर्ण थिएटर खाली झालेलं आहे. आणि आता आम्ही पण निघालेलो आहे जेवणासाठी हॉटेलमध्ये. तर व्हिडिओ पुढे नक्कीच पहा, आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये जेवणासाठी जाणार आहे. तर खूप छान इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे, अजून पुढे बाकी आहे. तर कंटिन्यू राहा माझ्यासोबत. आणि स्पेशली महिलांसाठी मी सांगू शकते की तुम्ही स्वतःसाठी जगायला शिका. या आहेत छायाताई, म्हणजे माझ्या नंदेच्या जाऊबाई. छायाताईंसोबत फोटो काढलेला नव्हता एक पण, म्हणून मी त्यांना बोलले की या थोडंसं माझ्या मी ब्लॉग करणार आहे यूट्यूबला टाकण्यासाठी व्हिडिओ, तर माझ्या व्हिडिओमध्ये या, म्हणून मी त्यांना पण या ब्लॉगमध्ये घेतलेला आहे. तर त्यांचा पण आजचा लुक खूप छान होता आणि छायाताईंचा स्वभाव पण खूप छान आहे.
आणि आता आम्ही सगळ्या महिला निघालेलो आहे हॉटेलमध्ये जेवणासाठी. तर ह्या पाठीमागं ज्या सगळ्या लेडीज आहेत त्या सगळ्या आम्ही सोबतच आहे. तर पाहू शकता इतक्या साऱ्या जणी आम्ही मूवी पाहायला आलो होतो. आणि ही आहे आणि दहापर्यंत आमचा पिक्चर पाहून झालेला आहे, मूवी पाहून झालेला आहे दहापर्यंत. आणि आम्ही सगळ्या महिला आता हॉटेलमध्ये जेवणासाठी चाललेलो आहे. तर ही सविता आणि रेश्मा हाय म्हणत आहेत सगळ्यांना. तर पाठीमागे पाहू शकता सगळ्या लेडीज येत आहेत पाठीमागून. तर तुम्ही हा पिक्चर नक्कीच थिएटरमध्ये जाऊन पहा, खूप छान. आणि इथे काय बरं घनिष्ठ विचार चाललेले आहेत या सगळ्या बायकांचे. मी साईडला उभं राहून त्यांचा फक्त व्हिडिओ काढत होते, त्या काय डिस्कशन करतायत काय नाही ते. आणि पाहू शकता पार्किंग एरियामध्ये किती छान आणि रात्रीचे दहा वाजताचा व्ह्यू आहे पाठीमागचा, तुम्ही पाहू शकता. लहान मुलं मुले खेळत आहेत तिथे बागेमध्ये, खेळणी वगैरे आहेत भरपूर लहान मुलांसाठी. यांचा अजून हॉटेल कोणत्या हॉटेलला जेवायला जायचं तेच ठरलेलं नाही आहे. त्यानंतर आम्ही सगळ्या महिलांनी मिळून तिथं मेमरी मेमरी कलेक्ट करण्यासाठी फोटो क्लिक केलेले आहेत. तर पाहू शकता इतक्या सगळ्या महिला होत्या आणि दुसऱ्या चार मुली होत्या. तर आता आम्ही पार्किंगमधून बाहेर चालत चालत चाललेलो आहे आणि काही जणी पार्किंगमध्ये गेलेल्या आहेत. बऱ्याच लेडीजनी स्कूटी आणल्या होत्या आणि मी माझ्या नंदेच्या गाडीवर आलेले, तर मी त्यांच्याच गाडीवर जाणार होते. आणि काही जणी रिक्षाने आलेल्या, तर मग बऱ्याच बायका रिक्षासाठी बाहेर मेन रोडला गेलेल्या. आम्ही आत्ता चालत चालत चाललेलो आहे. ही आहे केतकी, तुम्हाला आधीच सांगितलं. आणि ही कल्पना, ही कल्पना माझ्या माझ्या मिस्टरांच्या आत्याची सून आहे कल्पना, म्हणजेच ज्ञानाची बायको आहे ही. आणि बरेच असे रिलेटिव्ह बायका होत्या ज्यांची मी तुम्हाला नावं सांगितलेली नाही आहेत. तर आम्ही सगळ्याजणी मूवी पाहण्यासाठी एकत्र जमलेलो होतो. आणि आता आम्ही हॉटेलच्या शोधात बाहेर पडत आहे. अजून हॉटेल ठरलेलं नाही आहे. जिथे छान जागा वगैरे असेल प्रशस्त सगळ्यांना बसण्यासाठी त्याच हॉटेलमध्ये मध्ये आम्ही ब आणि रात्रीचे दहा वाजून गेलेले आहेत. आम्ही शोधत चाललेलो आहे हॉटेल. तर आम्ही निघालेलो आहे नांदेड फाट्याकडे. छान हॉटेल आहेत त्या साईडला दोन तीन. तर कोणत्या हॉटेलमध्ये छान जेवण भेट.
ते पाहण्यासाठी त्या शोधात आम्ही निघालेलो आहे. आणि आजचा दिवस फुल एन्जॉय करायचं असं ठरवलेलं होतं, त्यामुळं काही आम्ही टेन्शन घेत नव्हतो. आणि ह्या ज्योतिताई गाडी चालवत आहे आणि खूप छान वाटत होतं. थंडगार वाऱ्यामध्ये एकदम मस्त वाटत होतं. खूप दिवसांनी मी बाहेर गेले होते पिक्चर पाहण्याच्या निमित्ताने का होईना. बरेच दिवस झाले मी कुठे फिरायला पण गेले नव्हते आणि मूवी पाहायला तर बरेच म्हणजे महिन्यांनी गेलेलो आम्ही आणि खूप छान वाटत होतं. स्कूटीवरती मस्त म्हणजे फक्त महिला महिलांची ट्रिप असल्यासारखं आणि एन्जॉयबल ट्रिप झाली आमची ही. सगळ्या महिला एकत्र या निमित्ताने आल्या, गप्पा गोष्टी, खूप छान वाटलं आम्हाला मूवी पाहायला आल्या. आणि खरंच सांगते, महिलांनी महिन्यातून एकदा तरी बाहेर फिरायला गेलं पाहिजे. मूड फ्रेश होतो, मन प्रसन्न होतं, छान वाटतं. आपण रोज स्वयंपाक, मुलं बाळं हे ते सगळ्या गोष्टी तर करतो, पण स्वतःसाठी स्वतःला कधीच टाईम देत नाही. तर महिलांनी नक्कीच स्वतःसाठी टाईम दिला पाहिजे. ही पाठीमागून अर्चना गाडी चालवत आहे, अर्चनाच्या पाठीमागे कल्पना बसलेली आहे आणि ही माझी फ्रेंड आहे अर्चना दाते. आणि बाईला म्हणलं ये तुझा पण व्हिडिओ काढते जरा. तर पाहू शकता आमची अर्चना मॅडम कशी छान गाडी चालवत आहे. आणि अशा प्रकारे आम्ही चौघीजणी आलो दुसऱ्या हॉटेलमध्ये आणि बाकीच्या जणी गेल्या दुसरीकडच्या हॉटेलमध्ये. आमची चुकामुक झाली, मग आम्ही त्या हॉटेलमध्ये फोटो बिटो क्लिक केले आणि त्या हॉटेलमध्ये गेलोच नाही. तर माझ्या नणंदबाईंची माझी जोडी कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर केतकीसोबत फोटो क्लिक केलेले आहेत, तिचा लुक छान होता. तर ओळखा बरं आम्ही कुठे जेवायला आलो, ओळखा बरं. अतुल्य प्युअर व्हेज एक नंबर हॉटेल आहे. प्रशस्त बसण्यासाठी जागा आहे, एक नंबर स्वच्छता आहे आणि जेवण ए वन क्वालिटीचं भेटतं. खूपच छान, यम्मी, टेस्टी आणि सगळ्या प्रकारचे व्हेज आयटम इथे अवेलेबल आहेत. बसण्यासाठी कितीही मोठं कुटुंब असू द्या तर छान बसण्यासाठी जागा वगैरे आहे प्रशस्त, तुम्ही पाहू शकता. आणि महिलांसाठी, आमच्या महिलांसाठी तर त्यांनी खूप छान सोय करून दिलेली आहे. तर एकूण या हॉटेलची अरेंजमेंट मला खूप आवडलेली आहे आणि जेवण तर एकच नंबर होतं, ते तर तुम्ही पुढे पाहणारच आहे. इथे सगळ्या महिला जेवणाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यात मी फोटो क्लिक करत होते मेमरी कलेक्ट करण्यासाठी. आणि आम्ही थकलेलो आहे जेवणाची वाट पाहून. त्यानंतर मी ताईंना म्हणले कधी जेव, गावाकडच्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर प पत्रावळ्या वाढून झालेले आहेत. जेवण लव जेवण लवकरात लवकर घेऊन यावे अशी प्रतीक्षा चालू होती. ते सगळ्या बायकांची पंक्तीला बसल्यागतच कंडिशन. आता जेवणाची ताटं छान भरलेली आहेत. आम्ही ताव मारून त्यानंतर सगळ्या महिलांचं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि कॅश काउंटरवरती जमा चालू आहे. म्हणजेच ताईंकडे सगळं सगळेजण पैसे जमा करत आहेत. किती बिल झाले, कोणाकोणाच्या वाट्यावर जितके पैसे आले ते जमा करत होते सगळेजण. आणि पाहू शकता सविता का चिडलेली आहे काय माहीत नाही. ही आमची दीदी आहे आणि ही छायाताईंची मुलगी आहे आणि ही जनाताईंची मुलगी आहे. दुसरी दीदी पिंक शर्टवाली जी आहे ती छायाताईंची मुलगी आहे, म्हणजे माझ्या नंदेच्या जावेची मुलगी. आणि जी दुसरी आहे दीदी ती नंदेच्या नंदेची मुलगी. स समजलं तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहे घरी आणि घड्याळात वाजलेले आहेत अकरा. खूप रात्र झालेली आहे आणि सगळ्या लेडीजच आहेत आम्ही. तर बऱ्याच जणी स्वतःच्या गाड्या घेऊन आलेल्या, बाकीच्या जणी ओलाच्या रिक्षा वगैरे करून निघाल्या होत्या. तर पाहू शकता हॉटेल बंद होण्याचा टाईम झालेला आहे आणि आत्ता आम्ही पण निघालेलो आहे घरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये खरंच नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट जरूर करा. इथून पुढेही तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. तर खरंच सांगते, आज छान दिवस होता. तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you for watching. Shri Swami Samarth.